नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराजला पोहोचल्यानंतर मुख्यमंत्री योगी यांच्यासह अनेक मंत्र्यांनी PM मोदींचं स्वागत केलं. 6670 कोटींहून अधिक किमतीच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन करण्यासोबतच पंतप्रधान आज प्रार्थनाही करणार आहेत. पंतप्रधान मोदी महाकुंभ प्रदर्शन स्थळाला भेट देतील. महाराष्ट्रात कोणत्या आमदाराला मंत्री करायचं आणि कोणाला कोणतं खातं द्यायचं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः ठरवतील. भाजप हायकमांडने मुख्यमंत्र्यांकडे सोपवले अधिकार. पुष्पा 2 या चित्रपटाच्या प्रकरणी अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान चेंगराचेंगरीत 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. राजस्थानमधील बालोत्रा येथे विष्णाराम मेघवाल या दलित तरुणाच्या निर्घृण हत्येमुळे संतप्त झालेले हजारो लोक न्यायाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेत. एका निष्पाप दलित तरुणाच्या हत्येनं समाज हादरलाय. पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि दिल्ली या उत्तरेकडील राज्यांमध्ये कडाक्याची थंडी जाणवतीये, तर दक्षिण भारतातील अनेक भागात पाऊस पडलाय. दिल्लीतील 6 शाळांना बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली. यानंतर लगेचच घटनास्थळी पोलीस आणि श्वान पथक दाखल झाले. या धमकीमुळे दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांची प्रकृती बिघडली. आमरण उपोषण 17व्या दिवशी सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. तेलंगणातील विकाराबाद जिल्ह्यातील शेतकऱ्याला हातकडी घालून रुग्णालयात नेण्याच्या प्रकरण आता जोर पकडला असून मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. जोधपूरमध्ये पत्नीच्या त्रासाला कंटाळून पती, मेहुणा आणि सासूने आत्महत्या केली आहे. मृत्यूपूर्वी मृताने सुसाईड नोटमध्ये पत्नीला आपल्या आत्महत्येसाठी जबाबदार असल्याचं सांगितलंय. पोलीस या घटनेची चौकशी करत आहेत. छत्तीसगडमधील विजापूरमध्ये 2 नक्षलवादी ठार झालेत. सुरक्षा जवानांची चकमक अनेक तास सुरू होती. शस्त्रे आणि संशयास्पद साहित्य जप्त करण्यात आलेत. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.